रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे खूप ट्रेंडिंग अशी sleeve Design. तर त्यासाठी बघा मी एल्बो लेंथच्या स्लीव तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवी त्या मापात जी बाही असते ना ती तयार करून घेऊ शकता. त्यानंतर इथं मी कॅनव्हास घेतलेला आहे. बघा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. अगदी छोटासा व्हिडिओ आहे आणि टाईम वेस्ट न करता मी डायरेक्टच तुम्हाला डिझाईन दाखवायला सुरुवात इथं केलेली आहे. तर हा कॅनव्हास घेतलेला आहे, त्याला मी फोल्ड केलेला आहे आणि एक सरळ लाईन मार्किंग करत तिथून मी अडीच इंचावर पॉईंट लावला. परत त्याखाली एक इंचावर परत अजून एक पॉईंट लावलेला आहे आणि त्याखाली अडीच इंचावर पॉईंट लावलेला आहे. तर बघा अडीचच्या पॉईंटचे आपण सेंटर काढलेला आहे. सेम प्रोसेस आपल्याला वर देखील करायची आहे. जिथं आपण अडीच इंच पॉईंट लावले तिथं आपण सेंटर पॉईंट दिलेला आहे आणि ह्या लाईन ज्या आहेत त्या मार्किंग करून घेतोय आपण. ठीक आहे, आडव्या लाईन मार्किंग झाल्यानंतर अडीचच्या सेंटरला जो पॉईंट लावला तिथून आपण सव्वा इंच मोजून घेतलेला आहे आणि हा जो डायमंड शेप असतो ना तो असा आपण इथं देऊन घेतोय. परफेक्ट माप आपल्याला मिळायला हवं किंवा आपण जो आकार तयार करतोय त्याला एकदम परफेक्ट असा आकार यायला हवा, कमी जास्तपणा नको व्हायला, ह्यासाठी आपल्याला मोजून मापूनच आकार द्यायचे असतात. तर आता हे दोन्ही शेप देऊन झाले, तिथं मी नॉर्मल असा राऊंड शेप देते, बघू शकता. तर ही sleeve Design जी आहे ती खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर तुम्ही हिला दोन पद्धतीने बनवू शकता, जी की आता सध्या ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही असं बघतायत ना गोल आकार दिलेला, सेम ह्या पद्धतीने त्याला स्टिच करायची असते. पण मी आज तुम्हाला दोन पार्टमध्ये ही डिझाईन दाखवणार आहे, म्हणजे थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण याला स्टिच करून घेणार आहे. तर दोन्ही स्लीवसाठी मी दोन कॅनव्हास पेपर घेतले, एका खाली एक ठेवत त्यांचा बाहेरचा जो मार्जिनचा पार्ट होता तो आपण कट केलेला आहे, एक्स्ट्रा मार्जिन कट केलेली आहे, जेवढी हवी तेवढीच मार्जिन इथं ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आपण आतील वेस्टेज शेप कट केलेले आहे. आता आपण हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तो आपण अस्तरवर चिपकवून घेणार. चिपकवून झाल्यानंतर आपण त्याला पाव इंच कापड असं बाहेरून कट करणार आणि संपूर्ण कापड असं फोल्ड करणार आहेत. दोन्ही ठसे आपल्याला सेम तयार करायचे आहेत आणि बाही घ्यायची, बाहीचा सेंटर पॉईंट काढायचा आहे चाकच्या मदतीने. आता आपल्याला तयार केलेला ठसा असा ठेवायचा आहे, बरोबर सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करत पिनांनी सेट करायचं की जेणेकरून आपलं डिझाईन जे आहे ते एकदम सेंटर पॉईंटला यायला हवी, इकडे तिकडे हालायला नको, क्रॉस नको व्हायला यासाठी.
आता एका बाजूने आपण स्टिच करायला घेतलेला आहे. तर बघा, मी हा फक्त पॉइंटेड जो शेप दिलेला आहे ना तसाच मी इथं तयार करून घेते. ठीक आहे, हवं तर तुम्ही ही डिझाईन पूर्ण खालीपर्यंत म्हणजेच जॉईंट डिझाईन तयार करू शकता, जशी की डिझाईन आहे आलेली. तर यावरती आपण अशा पद्धतीने टिप टाकून घेतोय. वरचा शेप आपला मार्किंग झालेला आहे. दोन्ही शेप आपण कसे पलटवून घेणार हे दाखवते मी तुम्हाला. बघा, मध्ये मी कट लावलेला आहे. जो एक इंचाचा पार्ट होता ना, मध्ये कट लावल्यानंतर अर्धा इंच इकडे अर्धा इंच तिकडे असं बरोबर ॲटोमॅटिक आपलं मार्जिन तिथं सुटलेलं आहे. आतील वेस्टेज ठसा असा व्यवस्थित कट करायचा आणि चारही बाजूंना म्हणजे चारही कॉर्नरमध्ये आपल्याला कट लावायचा आहे. ज्यावेळेस आपण पॉइंटेड डिझाईन बनवतो ना तेव्हा आपल्याला कॉर्नरला म्हणजे जे पॉईंट असतात ना तिथं आपल्याला कट लावणं खूप गरजेचे असतं. तर कॉर्नरमध्ये आपल्याला एकदम शिलाईपर्यंत कट लावायचा आहे आणि संपूर्ण कापड आपल्याला असं आतमध्ये टाकत आपण यावरती हात शिलाई करू शकतो किंवा प्रे प्रेस करून हात शिलाई करू शकतो किंवा मशीनची अशी दापटीप आपण देऊ शकतो. तर ह्या ब्लाऊजला लेस वगैरे मला काहीच लावायची नाही, म्हणून मी तर स्टिचिंग करणार आहे आणि डबल टिप टाकून मी sleeve Design खूप सुंदर अशी फिनिशिंग करणार आहे. तर माझ्याकडे बघा फॅब्रिक बटनचं मशीन आहे, तर त्या मदतीने मी ह्याच कापडचे बटन बनवून ब्लाऊज तयार झाल्यानंतर बटन स्लीववरती लावून घेतलेले आहेत. तर स्लीववर जशी डिझाईन आहे तशी सेमच डिझाईन मी बॅक पार्टवरती देखील बनवलेली आहे, म्हणून फक्त इथं स्लीव दाखवलेली आहे आणि पूर्ण ब्लाऊज कसं दिसतंय हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण बाहीचे आकार एकदम परफेक्ट असे बनवू शकतो, हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत इथं दाखवलेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.